आपण ऐकत आहोत राधा भाग त्रेपन्न. जिथे गप्पांमध्ये भावनांचा रंग असतो आणि मैत्रीतून प्रेमाची चुणूक उमटते, तिथे प्रेमाची गोष्ट वेगळीच असते. आजच्या भागात तुम्ही पाहणार आहात अनुरागच्या एका साध्या कारणाने सगळ्या सगळ्यांचं लक्ष वेधलं जातं आणि त्याचवेळी प्रेम आणि राधा यांचं नातं एका गोड क्षणाने अजून घट्ट होतं. ओमच्या निरागस बोलण्याने प्रेमच्या मनात काही वेगळंच हलतं आणि गावातल्या लोकांशी त्याचं नातं जुळायला लागतं. आजचा भाग आहे हसणं, लाजणं, थोडी मस्ती आणि खूप सारा आपलेपणा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या मेन भागाकडे. हम्म, तीच आहे जी फक्त त्याला समजू शकते, संदेश हसून म्हणाला. सांग आता अनुराग, कारण निदान आम्हाला तरी कळू दे. परत आपला हट्ट अनुरागजवळ त्याने केला. हम्म, असं खूप सस्पेन्सवाला माहोल करण्यासारखं नाही आहे. बस त्याचा हा इश्यू आहे की गावातल्या लोकांची शहरातल्या लोकांकडे पाहण्याची मानसिकता. तिकडच्या लोकांना असं वाटतं की शहरातील लोक तिकडं खूप कमावतात, म्हणजे खूप पैसा आहे त्यांच्याकडे, आणि त्याच मानसिकतामुळे ह्याची खूप खूप चिडचिड होते. बस, दुसरं काही नाही. कारण साहेबांचं म्हणणं असं आहे की त्या पैशामागे कष्ट हा गावकरी लोकांना काय दिसणार, म्हणून बस. अनुराग क्लिअर करतो. हात तिच्या, एवढंच ना? संदेश ते ऐकून हसून म्हणतो. मला वाटलं की काहीतरी सिरियस मॅटर आहे. कसला माहोल गरम करून ठेवला होतास तू? संदेश अनुरागच्या पाठीवर हात मारत म्हणतो. हो ना, मीही घाबरले होते जरा वेळ. वाटलं काय सिरियस तर नाही ना? आता स्नेहाने मोकळा श्वास घेत वैतागत म्हणते. हम्म, सॉरी फॉर that. पण पण हा माहोल मी नाही तर आपल्या लाडक्या मित्राने प्रेमने केला होता. अनुराग हसत बोलतो. हो, अगदी बरोबर. संदेशही आपला होकार देतो. ते बघ, शैतानचं नाव घेतलं आणि शैतान हाजीरही झाला. समोरून बाईक पार करत असलेल्या प्रेमला पाहून संदेश हसत म्हणाला. पण त्यात पण त्याचं काही लक्ष नसतं. तो आपल्याच राज्यात असतो ना, प्रेमाच्या. काय रे, कोण शैतान? तोच राधा तिथे येत हसत म्हणते. अजून कोण असणार, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याला तो म्हणत आहे. स्नेहा राधाजवळ जात बोलते. आता होणारा नवरा ऐकून आमच्या राधाच्या पोटात गुदगुले होतात. ओ होणारी बायको, ही पर्स नको का तुम्हाला? तोच मागून प्रेम खट्याळ हसत तिची पर्स तिच्यासमोर धरत बोलतो. स्नेह, हे सर्व तुझ्यामुळे. तिने त्याच्यावरचा लटका राग स्नेहाच्या खांद्यावर काढत म्हणाली. तिला खूपच लाजल्यासारखं झालं जेव्हा प्रेमही बायको बोलला. तिने लाजतच त्याच्याकडून पर्स घेतली आणि तोही डोळा मारून संदेश व अनुरागपाशी जाऊन उभा राहिला.
आता मी काय केलं? आपला खांदा चोळत स्नेहा वैतागलेला चेहरा करत बोलते. आणि I know तुला बायको तेही प्रेमच्या तोंडून ऐकताना खूप भारी वाटलं ते, हे मात्र हळूच तिच्या कानात बोलली. हम्म, असं काही नाही. तिने तोंड वाकडं केलं, पण तेही खोटं खोटंच होतं. बरं मुलींनो, आपण इथे गप्पा मारायला नाही तर कॅम्पसाठी आलोय हे लक्षात आहे ना? तोच अनुराग बोलला आणि हो हो म्हणत या दोघेही त्याच्या मागून गेल्या. मनवा आणि मकरंदही तोपर्यंत आले होते. मग सगळे मिळून बोर्ड्स तयार करतात आणि मुलांबरोबर कसं नाट्यपथ तयार करायचं, काय करायचं याचाच विचार करत असतात. किती गोड आहे ना हा स्वीटू. सगळे विचार करत असतात तेव्हा मात्र प्रेम जरा दूर त्यांच्यापासून बसलेला असतो. त्याच्या मांडीवर एक चार वर्षाचा मुलगा असतो. ते दोघे इतके समरस होऊन खेळत होते की राधा आलेलेही त्याला कळालं नव्हतं. तिने त्या छोट्या मुलाचे गाल ओढले. डॉक्टर मॅडम, माझं नाव स्वीटू नाही, माझं नाव ओम आहे, ओम. पण तिचं बोलणं ऐकून तो मांडीवर बसलेला छोटू पटकन बोलतो, काय कळलं का डॉक्टर मॅडम, त्यांचं नाव ओम आहे, ओम. प्रेमही त्याच्या स्टाईलमध्ये तिला बोलतो. त्याला तर खूप हसायला आलं होतं त्याचं बोलणं ऐकून आणि कौतुकही वाटलं होतं. हो कळलं हो डॉक्टर सर. आणि ओम बेटा, तसं ती हसत त्या दोघांच्या केसावरून हात फिरवत बोलते. तसं दोघं तिला सेम ॲटिट्यूड देतात, कारण तिने दोघांची हेअरस्टाईल बिघडवली जी होती. ए, तुमचा तो ॲटिट्यूड ना तुमच्या खिशात ठेवा हं, माझ्याजवळ नाही चालायचा. ती त्या दोघांचे लुक पाहत तीही भाव खात म्हणते. आणि प्रेम बाबू, तुम्ही इथे काय करताय? आपल्याला पथनाट्य सादर करायचं आहे, त्यावर आपण डिस्कस करत असताना तू असा गायब का झाला? ती आता पुढे प्रेमला थोडं रागवत बोलते. कारण प्रेम दादाला माझ्याबरोबर खेळायचं आहे, सिंपल आहे, एवढं कळे ना का डॉक्टर मॅडम? प्रेम काही बोलण्याआधीच तो छोटा ओम परत भाव खात बोलतो. हो का छोटे म्हातारे बुवा? ती त्याच्या या गोड बोलण्यावर हसून त्याच्या गालावर एक पापी घेत म्हणते. तसं प्रेम तिच्याकडे एकटक पाहत असतो आणि त्याची ती नजर पाहून तिला मात्र आता मेल्याहून मेल्यासारखं होतं, कारण तो आता तिला खुणावत होता की त्यालाही गालावर हवी, जे त्या छोटी छोट्याला तिने दिलं. आणि ते पाहून ती डोळे मोठे करते. डॉक्टर मॅडम, अहो आमच्या प्रेमदादाला नाही देणार तुम्ही? बघा ना त्याला किती वाईट वाटतं. तोच तो प्रेम आपल्या प्रेमदादाकडे तोंड करून तोंड वर करून पाहत म्हणतो. नेमकं त्याच वेळी प्रेम तिला मनवत असतो गरीब चेहरा करून, आणि तेच तो छोटा ओम पाहतो. बघ ना ओम, सांग ना तुझ्या डॉक्टर मॅडमला. आत्ता तर तो फुल चेहरा बारीक करत म्हणतो. प्रेम काही काय, तसं पटकन राधा लटका राग दाखवते. तुम्ही बसा खेळत, मी चालले म्हणत राधा निघून जाते. पण प्रेमचा मात्र चेहरा पडतो.
जाऊ दे प्रेमदादा त्या डॉक्टर मॅडमला, मी आहे ना, मी देतो हो तुला, म्हणत प्रेम हसून त्याच्या गालावर आपले ओठ टेकवतो. प्रेमला फार भारी वाटतं. तोही त्याचे गाल चिमटीत पकडून आपल्या गाला चिमटीत पकडून त्याच्या गालावर आपले ओठ टेकवतो. ह्या प्रेमला काही मदत बिदत करायची आहे की नाही? अनुराग आता नुकत्याच प्रेमकडून आलेल्या परत आलेल्या राधाला व सर्व इतरांना पाहून हसत म्हणतो. तो कसला करतोय मदत? निवांत बघ कसा बसलाय त्या मुलाशी खेळत. संदेशही त्याच्याकडे पाहत बोलतो. हम्म, जाऊ दे रे, तो एवढा जरी मिक्सअप झाला या गावातल्या लोकांशी तरी खूप आहे. आधी तर तो सकाळपासून तेवढंही करत नव्हता. पाहिलं ना सकाळी मुलांना जवळही जास्त येऊ देत नव्हता. स्नेहा मात्र प्रेमच्या बाजूने बोलते. हम्म, आता त्याच्या एंजलने अशी जादू केली आहे म्हटल्यावर एवढं तर नक्कीच होणार. अनुराग राधाकडे पाहत हसून बोलतो. हो ना, काय ग राधा, अशी काय ग जादू केली प्रेमवर? स्नेहा आता तिच्या खांद्याला आपल्या खांद्याने हलकं पुश करत म्हणते. जादू तर झाली आहे प्रेमवर, पण यावेळी मी नाही केलं एंजल बनून, तर तो ओम आहे ना छोट्या, त्याने केली आहे. तीही हसून प्रेम व ओमकडे पाहत म्हणते. तसं यावेळी सर्वांनाच पटतं, कारण खरंच तो खूपच क्यूट होता ओम. प्रेमच्या मनात उमटलेल्या भावना आता राधापर्यंत पोहोचू लागल्या आहेत आणि त्यांच्या नात्याची सुरुवात एका छोट्या ओमने गोड करून टाकली आहे. पण ही सुरुवात आहे, पुढे काय होणार? कोणता नवीन वळण त्यांच्या नात्यात येईल? जाणून घेण्यासाठी पाहत राहा राधा. पुढील भागात भेटूच. तोवर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ओम आणि राधा प्रेमची केमिस्ट्री कशी वाटली. Thank you.